पुण्यातील पोर्शे गाडीच्या अपघाताच्या घटनेनंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. विरोधक सातत्यानं सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. आम्ही त्यांच्याकडून राजीनामा का मागू नये असा सवाल देशमुख यांनी उपस्थित केला आहे. गाडीखाली कुत्राही आला तर विरोधक आमच्या राजीनाम्याची मागणी करतील असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वी केलं होतं. पुण्यातील घटनेनंतर आता फडणवीस यांच्या या वक्तव्यावरून विरोधक हल्ला करतायत. पुण्यात घडलेल्या घटनेची जोड देत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ट्विट करत फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. देवेंद्रजी, काही दिवसांपूर्वी तुम्ही म्हणाले होते की गाडीखाली कुत्रा आला तरी विरोधक त्यांचा राजीनामा मागतील. आज एका गरीब कुटुंबातील दोन मुलं श्रीमंत माणसाच्या गाडीखाली चिरडली गेली आणि त्यांना मारणाऱ्याला तुमच्या सिस्टीमनं पिझ्झा बर्गर खाऊ घातला आणि 10 तासातच जामीन मिळाला, तोही रविवारी. देवेंद्रजी, आता तुम्हीच मला सांगा की आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का मागू नये असं देशमुखांनी ट्विट केलंय. पुण्यात घडलेल्या या घटनेप्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या वडिलांसह तिघांना अटक केली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी पुणे पोलीस अधीक्षक अमितेश कुमार यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. सर्व आरोपींवर कडक कारवाई करण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. यासोबतच जामीन मिळालेल्या अल्पवयीन आरोपीला प्रौढ मानून त्याच्यावर खटला चालवण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याच्या सूचना देखील फडणवीसांनी पोलिसांना दिल्या.
सर, अनिल देशमुख का कहना है कि आपने कहा था कि कुत्ता भी अगर गाड़ी के नीचे आ जाए तो फिर ये लोग हमारे से रेजिग्नेशन मांगेंगे, पर अभी जो है इतनी बड़ी बात हुई है तो क्या आप रेजिग्नेशन देंगे? ये अनिल देशमुख ने ट्वीट करके कहा है.
अरे भाई देखो, जिनके ऊपर 100-100 करोड़ की वसूली का आरोप लगा हो और कोर्ट ने, हमने नहीं, उनकी सरकार थी, कोर्ट ने जिनके ऊपर एफआईआर किया हो, ऐसे व्यक्ति के बोलने के ऊपर क्यों मेरी प्रतिक्रिया मांगते?